नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. पादुकांचा राज्याभिषेक, पादुकांचे राज्य, पादुकांच्या आज्ञेने राज्याची सेवा हे भरतांना कुठून सुचले? ज्या प्रज्ञेला भगवंताचा स्पर्श होतो त्यातून आपोआप अशी स्फुरणं होत असतात. भगवान म्हणतात, अर्जुना, अशा माणसाला माझ्याकडून बुद्धी मिळते. सिंहासनावर प्रभूंच्या पादुका आहेत. एक प्रश्न मनात उपस्थित होतो की अयोध्येच्या राज्यात भरताचं स्थान काय? भरत स्वामी आहेत की सेवक आहेत? ते स्वतःला स्वामी म्हणत नाहीत. आपण त्यांना सेवक म्हणू शकत नाही, कारण अयोध्येत अंतिम निर्णय त्यांचा असतो. तेव्हा भरत स्वामी पण नाहीत, सेवक पण नाहीत, ही गोष्ट खरी आहे. म्हणून आपल्याला तिसरा शब्द सुचला पाहिजे. श्री भरत अयोध्येच्या राजाचे न्यासी आहेत. न्यासी हा स्वामी पण नसतो, सेवक पण नसतो, म्हणजेच ट्रस्टी. एका दृष्टीने तो मालकच असतो, पण तो पुरता मालकही नसतो. आपण ज्या न्यासाचे न्यासी आहोत त्याचा विकास करण्याचा अधिकार आपल्याला असतो, पण त्याचे नुकसान करण्याचा किंवा त्याचा हवा तसा उपयोग करण्याचा अधिकार आपल्याला नसतो. मी जर मालक असेन तर माझी वस्तू मी हवी तशी वापरेन, पण मी जर न्यासी असेन तर त्या न्यासाची वस्तू मला हवी तशी वापरता येणार नाही. मला त्याचा विकास करता येईल, पण हवा तसा दुरुपयोग करता येणार नाही. श्री भरतांनी आपल्या सर्वांच्या पुढे एक नूतन आदर्श ठेवला आणि हाच आपल्या परंपरेचा आदर्श आहे. या देशात सत्तास्थानावर बसलेल्या कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीने स्वतःला स्वामी म्हणून घेतले नाही. हे राज्य माझे आहे आणि मी कमावलेले आहे असे छत्रपती शिवाजी पण म्हणत नाहीत. हे राज्य शंभू महादेवांचे आहे, हे राज्य भगवंताचे आहे, मी त्यांचा सेवक आहे असे छत्रपती म्हणतात. रजपुतांनी कधी स्वतःला राज्याचे स्वामी म्हणून घेतले नाही. ते एकलिंगजी भगवंताला स्वामी मानतात. हे सगळे भगवंताचे आहे. ही धारणा जर आपल्या जीवनात आली तर कितीतरी समस्यांमधून आपण सहज बाहेर पडू. श्री भरत राज्य सांभाळतात. आपल्याला एक घर सांभाळायचं असतं. घर कोणाचे आहे हो? ही सर्व जी ओढाताण चाललेली आहे ती कशामुळे? सासूबाईंना वाटतं हे घर माझं आहे, सुनबाईंना वाटतं हे घर माझं आहे. वडील स्वतःला घराचे मालक समजतात, तर मुलगा स्वतःला मालक समजतो. भावाला वाटतं हे घर माझं आहे. ही कल्पना समर्थांच्या दासबोधातून वाचा, म्हणजे आणखीन नीट कळेल. घरात राहणाऱ्या घुशींना, उंदरांनाही वाटतं हे घर आमचं आहे. चिलटांना देखील वाटतं हे घर आमचं आहे. मी या घरात राहतो, हवं तसं वागतो, मग माझं हे घर झालं नाही का? उंदीरसुद्धा हवं तसं वागत असतो. समर्थांनी लिहिले, उंदीर म्हणती अमुचे घर, पाली म्हणती अमुचे घर. जीवनाला अत्यंत शुद्ध बनवणारा विचार हाच एक, ज्यातील माझं एक काही नाही, जे काही आहे ते सारे त्या भगवंताचे आहे. मी या ठिकाणी एक न्यासी म्हणून राहतोय.
ट्रस्टी, मला त्याचा सदुपयोग करायचा अधिकार आहे. त्याचा सदुपयोग केल्यानंतर त्याच्यामध्ये काही सुविधाही प्राप्त करण्याचा अधिकार आहे, पण त्याच्या बळावर अरेरावी करण्याचा, दुरुपयोग करण्याचा अधिकार मला नाही. आता ही कल्पना जरा आणखीन खोल न्या. केवळ दगड मातीचे विटा सिमेंटचे बांधलेले घर या ठिकाणी अपेक्षित नाही. आपले शरीर हे देखील जीवाचे घर आहे. देहरूपी घरात जीव राहतोय. देह तरी माझा आहे का? अहंकारी व्यक्तीला तसं वाटतं. रावण, हिरण्यकश्यपू स्वतःला देहाचा मालक समजत होते, पण संत मात्र विचारतात, कुणाचा हा देह, कुणाचा संसार? इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, देवदूत जिथे प्रवेश करायला भीतात तिथे सैतान पटकन घुसतो. आपल्या मुखात सैतानाचे विचार लगेच येतात. संतांना मात्र विवेक करावासा. म्हणून सामान्य जीवाचे हे कर्तव्य आहे की त्याने बुद्धीचा आणि देहाचा सदुपयोग करावा. भगवंताने देह त्यासाठी दिलाय हे लक्षात ठेवावे. एकदा ही भावना आली की आपोआप आपल्यावर आपले नियंत्रण येते. माझ्या घरात आलेली संपत्ती ही भगवंताची आहे हा भाव आला की त्याचा सदुपयोग करण्याचा अधिकार आपण मान्य करतो. पण मी व्यसनासाठी वाटेल तसा खर्च करेन, मला कोण विचारणार, अशी दृष्टी नसावी. हे सारे भगवंताचे आहे. हा विवेकाचा भाव अंतःकरणात उदित होताच विवेकाचा अंश आणि अंकुश सर्वदा जागृत राहतो. मग मला त्याचा दुरुपयोग नाही करता येणार. मला भगवंताने बुद्धी दिली आहे, मी त्याचा हवा तसा वापर करून चालणार नाही. हिरण्यकश्यपूला वाटत होते की हे सारे बळ माझे आहे. मग प्रल्हादाने सांगितले, बाबा हे सगळे बळ त्या भगवंताचे आहे आणि म्हणून या बळाचा सदुपयोग करायचा अधिकार तुम्हाला आहे, दुरुपयोग करण्याचा नाही. एकदा ही भूमिका आपण मान्य केली की माझ्या देहात सुद्धा एक रामराज्य स्थापित झाले पाहिजे. सज्जन आणि दुर्जन यांच्यामध्ये अगदी थोडेसे अंतर आहे. राम आणि रावण या दोघांकडेही बुद्धी आहे. प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपू दोघांकडेही बुद्धी आहे. पापी लोक विद्वान असतात, पण त्यांची विद्या लोकांचा अपमान करण्यासाठी असते. विद्या विवादाय धनम मदाय असं संस्कृत सुभाषितकारांनी म्हटलंय. पैसा आला की बुद्धी चळते, थोडे बळ आले की माणूस एखाद्या रेड्याप्रमाणे धक्के देत चालायला लागतो. दुष्टांचे व्यवहार अशा प्रकारे लोकांचे नुकसान करणारे ठरतात. सज्जनांकडे विद्या आली की ते आपले ज्ञान लोकांचे ज्ञान वृद्धिंगत करण्याकरता वापरतात. संपत्ती आली की ती चांगल्या कामासाठी खर्च करून लोकांचे जीवन अधिकाधिक सुखमय करण्याचा प्रयत्न करतात. सज्जनांना वाटतं, भगवंताने मला फार मोठा प्रसाद दिला, मी त्याचा उपयोग समाजासाठी करावा. माझ्याकडे शक्ती आहे, मी त्याचा उपयोग दुर्बलांच्या किंवा सज्जनांच्या रक्षणाकरता करावा.
जीवनात शक्तीची उपासना हवीच. भगवान श्रीराम शक्तिसंपन्न होते म्हणून काहीतरी करू शकले. रावणाची शक्ती लोकांना त्रास देण्याकरता आहे. रामचंद्रांची शक्ती साधूंचे परित्राण करण्यासाठी आहे. अंतर एवढेच आहे की आपण त्याचा उपयोग कसा करतो. आपल्यामध्ये रावणाचा अंश अधिक की रामाचा अंश अधिक हे अधूनमधून तपासत जावे. श्री भरतांनी एक अतीव दिव्य दर्शन आपल्याला दिले, तत्वविचार दिला, इदम न मम ही वृत्ती दिली आणि म्हणून भरतांच्या जीवनामध्ये कोमलता दिसते, अहंकार कुठेच दिसत नाही. भरतांच्या ठिकाणी दुसरा कोणी असता तर किती फुगला असता. भरतांना असं वाटतं की हे सगळं भगवंताचं आहे, काही सुख उपभोग घ्यावा ही त्यांची वृत्ती नाही. लोक विचारतात, वाल्मिकी रामायणात उर्मिलेबद्दल काय आहे? वाल्मिकी रामायणात उर्मिलेचा नुसता उल्लेख आहे, विशेष काही लिहिलेले नाही. एक महाकाव्य लिहिताना कुणाकुणाबद्दल लिहावं? आपल्याला उर्मिला दिसते, पण मला कधी कधी वाटतं उर्मिलेचे तर ठीक आहे, लक्ष्मण दूर वनात गेले, चौदा वर्षेपर्यंत नक्की येणार नाहीत. आपण कधी मांडवीच्या मनाचा विचार केलाय का की अयोध्येपासून सोळा किलोमीटर अंतरावर नंदीग्राम आहे, मांडवी अयोध्येत आहे, भरत नंदीग्रामात आहे. चौदा वर्षे एकमेकांची भेट नाही. काय वाटलं असेल त्या माऊलीला? उर्मिलेने निदान चौदा वर्षांकरता लक्ष्मण भेटण्याची आशा सोडून दिली आहे. पण मांडवीचे काय? सर्वस्वाचा स्वामी होण्याची संधी असताना तिचा पती बैरागी होऊन बसलाय. मांडवीच्या नेत्रातील अश्रूंना मी वंदन करतो. प्रत्येक सणाला मांडवीला वाटले असेल नंदीग्रामला जाऊन निदान त्यांना नमस्कार करावा, पण चौदा वर्षात भेट नाही. रामकथेतील प्रत्येक पात्र असे, प्रत्येकाच्या जीवनात अधिकारांना तिलांजली आणि कर्तव्याचं पालन. म्हणून तर आपण रामकथा पुन्हा पुन्हा ऐकतो आणि वाचतो. एक सुंदर भाष्य गोस्वामी तुलसीदासांनी केले आहे. भगवान महादेव पार्वतीला म्हणतात, ज्याच्या अंतःकरणात खरे रामप्रेम निर्माण झाले तर त्याला विलास सोडावे लागत नाही, तर त्याच्याकडून ते आपोआप सोडून दिल्या जातात, विलास गळून पडतात. पण त्याच्याकरता आधी रामानुराग अंतःकरणात जागृत व्हावा लागतो. भरतांच्या अंतःकरणात रामानुराग जागृत आहे. केवळ श्री भरतांच्या अंतःकरणात रामानुराग जागृत आहे असं नाही, मांडवीच्या पण अंतःकरणात रामानुराग जागृत आहे. श्रीराम संपूर्ण अयोध्या परिवारात पूज्य आहे. अयोध्येत सर्वांचे ते आराध्य आहे. कौसल्या मातासुद्धा वात्सल्य भावात श्रीरामचंद्रांची भक्ती करते. महाराज दशरथसुद्धा वात्सल्य भावाने रामचंद्रांची भक्तीच करतात. लक्ष्मणाचा सेवक भाव आहे. श्री भरत मांडवी यांचा देखील सेवक भाव आहे. मांडवीला वाटते माझे पती श्री स्वामी भरत यांना राम आराध्य आहे आणि म्हणून श्रीराम माझेही आराध्य आहे. भगवती जानकीचा निसर्गतः माधुर्य भाव आहे. ही संपूर्ण कथा प्रभूंना केंद्रात ठेवून त्यांच्या भोवती फिरते. आपलंही जीवन असंच व्हावं.
भगवान केंद्रात असावे, सगळं काही त्यांच्या भोवती फिरावं. आपला देह असो, आपले मन असो, आपला कोणताही व्यवहार असो, केंद्रस्थानी प्रभू असावेत. नंदीग्रामातील त्या थोर तपस्व्याला वंदन करून आपण आता परत चित्रकूट पर्वताकडे वळूया. भगवान रामचंद्र चित्रकूट सोडतात. आपण पाहिले की भगवती जानकी आणि लक्ष्मण यांच्यासह भगवान चित्रकूट पर्वतावर राहतात. अयोध्येतील सर्व जनता श्री भरतांच्या नेतृत्वाखाली चित्रकूटला आली आणि गेली. भरतांचे आगमन आणि निर्गमन यांचा मोठा प्रभाव चित्रकूटच्या वातावरणावर झाला. तो दोन तीन प्रकारे झाला. सर्वात पहिली विचित्र गोष्ट अशी की अयोध्येच्या लोकांना भगवंतांचा निवास कुठे हे कळलं. भगवान एके ठिकाणी आहेत हे माहिती झालं. सगळी जनता भगवंतावर प्रेम करणारी आहे. त्यामुळे थोडासा वेळ मिळाला की सर्व मंडळी चित्रकूट पर्वतावर येऊ लागली. त्यामुळे भगवंतांचा एकांत भंग पाहू लागला. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की त्या ठिकाणी तप करणाऱ्या ऋषीमुनींना त्याचा उपसर्ग होऊ लागला. हा उपसर्ग जसा येणाऱ्या लोकांमुळे झाला तसाच राक्षसांमुळे अधिक होऊ लागला. सगळ्या राक्षसांनी असा विचार केला की अयोध्येच्या राजकुमारांना या तप करणाऱ्या गोसावड्यांनी बोलवलं असेल. त्यांची अयोध्येची सेना पाहिली. ही मंडळी कदाचित आपल्यावर आक्रमण करतील, आपले या ठिकाणचे वर्चस्व समाप्त होईल. रामांना बोलवण्यामागे नक्की ऋषीमुनींचा हात आहे, असा विचार करून राक्षसांनी त्यांना अतिशय छळायला सुरुवात केली. त्यामुळे काही ऋषींनी स्थलांतर केले. भगवान चित्रकूटामध्ये ऋषींच्या सेवेकरता आले होते, पण ऋषी मात्र राक्षसांच्या छळाला कंटाळून चित्रकूटापासून दूर जाऊ लागले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.